लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समितीने लातूरला स्वतंत्र विद्यापीठ स्थापना करण्याच्या मागणीसाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांची भेट घेतली. यावेळी उच्च शिक्षण व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या समवेत बैठक घेण्याची मागणी करण्यात आली. दोन हजार सात मध्ये लातूरमध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे उपकेंद्र स्थापन करण्यात आले होते. लातूर जिल्हा एकशे सोळा महाविद्यालय आणि पंचावन्न हजार चारशे दहा विद्यार्थी असून प्रशासकीय कामासाठी नांदेडला जावे लागते. शेजारच्या सोलापूर जिल्ह्याला दोन हजार चौदा मध्ये स्वतंत्र विद्यापीठ मिळाले असताना लातूरसाठी अशी सुविधा उपलब्ध करून देण्याची गरज अधोरेखित करण्यात आली. माजी मंत्री अमित देशमुख आणि संजय बनसोडे यांनी याआधी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व उच्च व तंत्र शिक्षण मंत्र्यांना याबाबत पत्र दिले होते. यावेळी हिवाळी अधिवेशनात संभाजी पाटील निलंगेकर आणि अभिमन्यू पवार यांनी ही मागणी मांडली होती. उच्च शिक्षण संचालक डॉक्टर धनराज माने यांनी दोन हजार वीस मध्ये शासनाला लातूर विद्यापीठ स्थापन करण्याची गरज असल्याचा अहवाल सादर केला होता. दोन हजार बावीस मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांना निवेदन देण्यात आले होते. लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समितीने स्वाक्षरी मोहीम, आंदोलन, निदर्शने, उपोषण तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक लाख पत्रे पाठवून विद्यापीठाच्या मागणीसाठी पाठपुरावा केला होता. मुख्य संयोजक डॉक्टर प्रदीप सिंह गंगाने यांनी लातूर जिल्ह्याच्या शैक्षणिक प्रगतीसाठी स्वतंत्र विद्यापीठाची गरज असल्याचे पालकमंत्र्यांना सांगितले. पालकमंत्र्यांनी यावरती सकारात्मकता दर्शवून उच्च व तंत्रशिक्षण मंत्र्यांसोबत बैठक घेण्याचे आश्वासन दिले. या भेटीत तहारेभाई सौदागर, बालाजी अप्पा पिंपळे, ॲडव्होकेट सुहास बेंद्रे, सुशील सुरवासे, सुनील खडबडे आदी उपस्थित होते. पोलीस टाइम न्यूज साठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.